सुंदर सकाळची सुंदर सुरुवात. Hello friends, Day with Madhu Nitu Chetu या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस आपणासाठी सुंदर आणि आनंददायी असो. आज आपण गणपती बाप्पांसाठी चतुर्थीनिमित्त फुलांची सजावट करतो आहे. म्हणजे काय, तर फुलांच्या पाकळ्या आणि पानांचा वापर करून काढलेली रांगोळी. रांगोळीमध्ये गुलाब, पिवळा झेंडू, केशरी झेंडू आणि पाने याचा वापर केलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार फुले वापरू शकतो. फुलांची रांगोळी सकारात्मकता आणि आनंदी वातावरण निर्माण करते. फुलांमुळे रांगोळीला सुंदर सुगंध येतो आणि तो सुगंध घरात सगळीकडे दरवळत असतो. त्यामुळे घरातील वातावरण अधिक आनंददायी होते. फुलांची रंगसंगतीमुळे रांगोळी आकर्षक दिसते. यामुळे घर कसं सुगंधी, आनंदी आणि तेजोमय होतं, हो ना? घरीच देवळात गेल्याची अनुभूती निर्माण होते आणि त्याचप्रमाणे आपलं मनही उत्साही होतं. किती आकर्षक, अप्रतिम आणि सुरेख अशी फुलांची सजावट झाली आहे. गणपती बाप्पांसाठी तयार केलेली फुलांची सजावट कशी वाटली? आवडली ना? कॉमेंट्स करून नक्की कळवा. श्री गणेशाय नमः. आपण बनवतो आहे कोकोनट पेढा मोदक. त्याकरिता पाववाटी साखर आणि वेलची दाणे एकत्र करून मिक्सरला बारीक पिठी साखर करून घेणार आहोत. त्यात 1 वाटी डेसीकेटेट कोकोनट टाकून व वाटीभर पेढे म्हणजेच 5 ते 6 पेढ्यांचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत व मिक्सरवर 1 मिनिटासाठी फिरवणार आहोत. फक्त सर्व मिक्स व्हायला हवे. जास्त वेळ मिक्सरवर फिरवले की मिश्रण पातळसर होऊ शकतं.
त्यामुळे फक्त मिक्स होईल इतकंच फिरवा. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मोदकचा साचा घेऊन त्यात आपण सगळं मिश्रण व्यवस्थित दाबून भरून घेणार आहोत. त्यामुळे आपला मोदक छान तयार होईल. तुम्ही पाहू शकता मोदक किती सुंदर तयार झालेला आहे, किती सुरेख दिसतोय. असेच सर्व मोदक आपण तयार करून घेऊया. आहे ना इन्स्टंट मोदक, 5 मिनिटात बनणारे झटपट मोदक. गणपती बाप्पांना आणि आपणा सर्वांना आवडणारे असे हे मोदक आपले तयार झालेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासारख्या प्रेमळ माणसांची साथ मात्र अशीच असू द्या. अशी सुंदर फुलांची सजावट व इन्स्टंट पदार्थ कुठल्याही कार्यक्रमाला, सणाला किंवा उत्सवाला उपयोगी पडतात. किती सुरेख मोदक तयार झाले आहेत. अशी फुलांची सजावट व असे सुरेख इन्स्टंट मोदक पाहून गणपती बाप्पा खुश होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. मग गणपती बाप्पाला प्रार्थनाही करावीच लागेल. देवा सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर. असेच वेगवेगळे नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघा Day with Madhu Nitu Chetu चॅनलसोबत. धन्यवाद.